हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आज सकाळ सकाळ साडी नेसली, आज आहे नागपंचमी. तर आता स्वयंपाकाची तयारी आणि आता वाजलेले आहेत नऊ वाजलेत. तर आता स्वयंपाक करते आणि मग हे करते. सकाळी उठले, पाणी वगैरे भरलं, थोडीशी एक्सरसाइज केली. आता एक्सरसाइज करणार आहे कारण की जरा मला असं वाटतं मी जाड झाले, त्याच्यामुळं आता रोजच्या रोज एक्सरसाइज करणार. आणि मग पोरी अजून झोपलेले आहेत निवांत. आता म्हटलं स्वयंपाकाची तयारी करावं. सगळे झोपलेत निवांत. आज सुट सुट्टी नाही, जायचे शाळेत, तर त्याच्यामुळं पटकन करून घेते स्वयंपाक. मला वाटलं शाळेला सुट्टी असेल, पहिले आमच्या शाळेला सुट्टी असायची नागपंचमीच्या दिवशी, तर ह्या शाळेंना नाही आहे सुट्टी. तर शाळेत जायचं आहे, तर देवपूजा करायची मला अजून. तर मेहंदी काढली होती छान अशी, साधीच काढली बरं का, लेण्या भारी काढली, मला येत नाही, येत नाही म्हणजे लय पटपट काढली, ह्या पुरी काढून देत नव्हत्या म्हणून नॉर्मल काढली अशी. तर नाही मला एवढीच काढायची, बॅक साईडचीच मेहंदी आवडते मला, कारण का आपण पुढून किती भारी मेहंदी काढली तर दिसत नाही, पण पाठून कशी लगेच दिसते. असं करताना असं करताना असं करताना असं करताना दिसती, तशी पुढून आपण काय करत नाही ना, त्याच्यामुळे मला बॅक साईडचीच मेहंदी आवडते आणि मग काढली. तर चला करून घेते स्वयंपाक, भेटूया लवकरच. स्वयंपाक करून मग मारूया गप्पा, खूप साऱ्या गप्पा मारायच्या तुमच्यासोबत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा मी शिमला मिरची कापत होते, तर एवढं तिखट याच्यामध्ये पण आळी निघती, तिखट याच्यामध्ये पण आळी निघती, आश्चर्य वाटत आहे. तर बरं झालं बघितलं मी, आणि बघायलाच पाहिजे. आणि तुम्हाला एक म्हणजे आपल्याकडं म्हणजे बायकांकडं काही चमत्कार आहे का माहीत नाही बरं का. आपण कोणती पण गोष्ट आपल्याला असं वाटलं ना अरे आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, आणि खरंच ती गोष्ट मला तर भरपूर वेळेस मला अनुभव आलेला आहे. टोमॅटोमध्ये म्हणा, मी मी ठरवलं ना अरे आज याला बघूया आपण, तर खरंच त्याच्यामध्ये ना आळ्या निघतात आणि लगेच आपल्याला म्हणजे एक देव नाही का एक पटकन असं हे करतं की तू बघ म्हणून. तर मला पण नाही का लय अनुभव आलेले आहेत टोमॅटोच्या वेळेस. परत वांग वांग कापायच्या ज्या ज्या गोष्टीमध्ये आळे असते ना त्याच्यामध्ये लगेच क्लिक होतं आपलं, अरे हाय. आणि कधी कधी तांदळामध्ये पण निघते, कधी कधी मग धुताना लगेच दिसतं, आपण नकळत बघितलं नसेल तर दिसतं. तर बघा असं याच्यात आळे निघली, आश्चर्याची गोष्ट आहे खरंच. तिखट याच्यामध्ये पण निघती, सा हिरव्या मिरच्यामध्ये मध्ये पण आळ्या निघती, बटाट्यामध्ये पण निघती. बापरे, सगळ्या याच्यात आळ्या व्हायला लागल्यात आजकाल. तर सर्व काम आवरले, भांडे वगैरे घासले. आता मला डाळ शिजायला टाकायची. मस्तपैकी पाणी मी गरम केले आणि गरम झाले मी बघत बसले होते मोबाईल. तर चला आपलं दोन अडीच तोळ्याचं मंगळसूत्र कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जाऊ द्या, आपण एक गेलं म्हणून काय झालं, दुसरं आपण म्हणजे ते सोडणारच आहे. पण नकलीचं पण आता सध्या मार्केटिंग ट्रेंडिंगला आहे, नकलीच घालायचं मस्तपैकी. तर हे ना मी एका व्हिडिओमध्ये आईंचं होतं बघा, मी लय दिवसापूर्वी कर्जतला सापडलं होतं मला आणि सेम अशी डिझाईनचं होतं, मला लय आवडलं होतं आणि ते एका व्हिडिओमध्ये घातलं होतं शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि एवढं सुंदर दिसायचं ना, आणि आता पण छान दिसते. आणि ही माझी साडी एकदम आवडीची, मला ही साडी लय आवडती आणि मग मी आज हीच घातली ग्रीन कलरची. मला एखादी साडी असली ना मी ती एकदम फाटूस्तवर वापरते तिला. अशा मस्त कपड्यात साड्या पडल्यात पण नाही घालू वाटत. तर हे दोन तोळ्याचं मंगळसूत्र आणि हिरव्या कलरची साडी कशी दिसते. तर चला आता करते स्वयंपाक. आणि पावशेरच हरभऱ्याची डाळ आणली, जास्त नाही आणली, कारण ना किती करा सांगू का तुम्हाला एक गोष्ट सांगते, ह्यांच्यातली गोष्ट सांगते बरं का. ह्यांना काय काय नाही आवडत तुम्हाला सांगते बरं का. तर प्रत्येकाचे मिस्टर असे आहेत का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, का माझेच मिस्टर असे आहेत मला ते काय माहीत नाही. हे सा दुनियातले म्हणजे सातवे अजुबे असतील मला असं वाट, आठवे नाही ते सातवे असतील. तर झालं असं की आता बघा माणसांना म्हणजे सगळे जे आहेत ते त्यांना आमरसपुरी किती आवडते, आमरस म्हणजे आमरस किती आवडतो, आवडतो की नाही? तर कारण तो वर्षातूनच एकदा येतो, म्हणजे आमरस आवडतो सगळ्यांना आवडतो, आमच्या घरात सगळ्यांना आवडतो म्हणजे माहेरच्या लोकांना बरं का, आणि इकडल्यांना पण आवडतो. फक्त बारके भाऊजींना लय आवडतो, ताईंना नाही आवडत, ह्यांना नाही आवडत. आणि मला पण एवढा आवडतो ना, लय आवडतो आमरस बरं का. हां, आणि खीरपुरी एक खीरपुरी आपण कधीतरी बनवतो, ती पण एवढे छान आपण आवडीने खातो की नाही. यांना खीरपुरी पण खीरपुरी झालं, यांना खीरपुरी पण अजिबात आवडत नाही. ठीक आहे, आमरस झालं, खीरपुरी झालं, आता मच्छर. तर आता सर्व ते जाऊ द्या, पुरणपोळी. पुरणपोळीचं जेवण किती माणूस आवडीने जेवण करतो. हां हां पुरणपोळीचा एक निवाला पण खात नाही, एक निवाला, एक पुरणपोळी केलं ना तर एवढं पण नाही खात घास एका पोळीचा. आपण म्हणतो अहो खा खा, आणि मग खात नाही. म्हणजे स सवय नसेल लहानपणापासून, म्हणजे खाल्लेच नाही का काही माहीत नाही. आमरस नाही खाल्ला कधी. आई माझ्या मी नव्हते आमरस बनवत अशा बोलायच्या. आणि खीर कधीतरी बनवायच्या, ते तांदळाची बनवायच्या. मग यातलं यांना काहीच नाही आवडत, त्यांना फक्त आवडतं मटण. आणि मी तुम्हाला यांची गोष्ट सांगते, ह्यांना मी श्रावण महिना पाळायला लावले. तर आता श्रावण महिना म्हणजे श्रावण किती दिवस झालं चालू होईन, दोन तीन दिवस झालं, तेव्हापासून घरात मी चिकनच आणलं नाही, मटण नाही. जेव्हा आम्ही एकत्र होतो ना तर तेव्हा पप्पा भाजीला आणायचे रोज, तेव्हा मटण मच्छी रोज असायची. मग त्याच्यामुळे ह्यांनी कधी श्रावण पाळलाच नाही, फक्त आम्ही पाळायचो, ताई आणि आम्ही. आणि मग आता वेगळं निघाल्यापासून त्या ताई तिकडं पाळतात. आणि जसं पण आई ह्या वर्षी गावाला आहेत, नाही तर मागच्या वर्षी तर होतं श्रावण वर्षापासून श्रावण महिन्यात असतातच. त्याच्यामुळे पप्पा असतं त्यांनी रोज मटण आणलं असतं, त्यांनी पाळलं नसतं. आणि म्हणजे श्रावण महिन्यात खरं तर मटण खाऊच नाही, तर त्यांनी चक्क पाळले. मग मला हे लय आश्चर्य वाटतंय. तर जाऊ द्या. आणि पुरणपोळी एक अजिबात नाही आवडत त्यांना बरं का. आणि मी आज पुरणपोळी बनवण्याचा विषय असं बघा, आपण सणाला जर प्रांजलला भरपूर प्रमाणात पुरणपोळी आवडतं आणि मग बनवली नाही तर मग कोण देणार ना आपल्या मुलांना तरी कोण देणार पुरणपोळी, त्यांना आवडते. आणि सणाचं मग त्यांना तरी काय म्हणते असं नाही का नाही, मीच आवड निर्माण केली, मेहंदी लावली त्यांना, बांगड्या आणल्या काल छानपैकी. संध्याकाळी व्हिडिओ एखादा पोस्ट करीन. तर चला बाय बाय, भेटूया नंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.